गरीबाला कोणी वाली नसतं असं नामदेव शास्त्री यांच्या प्रवचनातून ऐकलं आहे. आणि नामदेव शास्त्री यांच्याच प्रवचनामध्ये परमेश्वराशिवाय गरिबाला कोणी वाली नसतं असं नमूद केलं आहे. इनफॅक्ट आजच्या समाजामध्ये गरीब हाच खरा हिरो आहे, हाच खरा देशाच्या विकासाचा कणा आहे, समाधानी आहे, स्वावलंबी आहे. तो गरीब नाही, परंतु राजकीय लोक त्यांना गरीब समजतात. आणि खरे जे बहुतेक राजकारणात जाणारेच पैशाने वाम मार्गाने पैसे कमवून श्रीमंत असले तरी मनोवृत्तीने ते गरीब आहेत आणि ते स्वतःला श्रीमंत समजतात आणि ते गरिबाचा वाली दाखवतात. आणि सरकारी तिजोरीतून गरीब समजणाऱ्या समाजाला रेवड्या मारतात. लाडकी बहीण असो, योजना असो, हे असो, ते असो, असं दाखवतात, आम्ही गरिबाचे कैवारी आहोत. इनफॅक्ट तुम्ही गरिबाचे कैवारी नाहीत, तुम्ही स्वतःचे कैवारी आहात. तुम्ही गैरमार्गाने श्रीमंत झाला आहात, गैरमार्गाने पैसा कमवून काळ्या पैशाच्या आधारे तुम्ही आमदार, खासदार, मंत्री झालेला आहात. त्यामुळे गरीब तुमच्यावर अवलंबून नाही, तुमच्या रेवड्यावर त्यांचं संसार चालत नाही. ते स्वतः कॅपेबल आहेत, ते त्यांचा जीवन यशस्वी जगत आहेत, समाधानी जगत आहेत. त्यामुळे हा जो राजकारणामध्ये घुसून भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक जे असतील ते स्वतःला समाजाचे कल्याणकर्ते समजतात, परंतु तसं अजिबात नाही. उलट तुम्ही गरिबांना गरीब समजून, आम समाजातील नागरिकांना गरीब समजून, इनफॅक्ट ते गरीब नाहीत, परंतु तुम्ही सरकारी तिजोरीतून, समाजाच्या कराच्या पैशातून तयार झालेल्या तिजोरीतून त्यांना लाडकी बहीण वगैरे अशा योजना देण्याचं बहाणा करतात. आणि जर तुम्ही खरंच समाजाचे हितचिंतक असाल तर तुम्ही त्या तिजोरीतून तुम्ही श्रीमंत असूनही पगार आणि पेन्शन घेतली नसती ना, मग ह्या मुद्द्यावरच तुम्ही व्हिलनची भूमिका बजावता.
देशाचा खरा विकास आम समाजातील नागरिकांनी केला आहे, तरुण पिढीला शिक्षण दिलं आहे आणि विकास, समाजाचा विकास, स्वतःचा विकास, संसाराचा विकास केलेला आहे. उलट या राजकारणात घुसलेल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या आमदार खासदाराकडून आम समाजाच्या नागरिकांनी चालवलेल्या विकासाला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने आता हा जो आम समाजातील नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे, टॅलेंटेड आहे, इमानदार आहे, यांना एकत्र करून एकत्र बौद्धिक आंदोलन आहे, ऑनलाईन आहे, यूट्यूब माध्यमातून आहे, फेसबुकच्या माध्यमातून आहे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आहे. आम समाजातील नागरिकांना तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार असं सांगून स्वावलंबी नागरिकांना एकत्र करायचं आहे. आणि ह्या स्वावलंबी नागरिक एकत्र येऊन राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा गनिमी कावा यशस्वी करून दाखवणार आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.